हॅलो फ्रेंड्स, तर मी चालली आहे स्वामी समर्थ अक्कलकोटला, सोलापूरला. ही ट्रेन आहे, CSTवरून ट्रेन पकडली आहे. मी आणि माझी मैत्रीण अक्कलकोटच्या प्लॅटफॉर्मवर उतरलो सोलापूरच्या. असं सोलापूर प्लॅटफॉर्म बघा, खूपच मस्त आहे. आता आम्ही काहीतरी वाहन बघतोय अक्कलकोटला जाण्यासाठी. तर एक रिक्षावाला दिसला, त्या रिक्षावाल्याला विचारलं आम्ही, तर आम्ही रिक्षात बसलो आणि रिक्षात बसून आम्ही लोक चाललो आहे अक्कलकोटला. पूर्ण अंधार आहे, सकाळचे 5 वाजलेत. आता सकाळी उजेड झालाय, दिवस उजाडलाय, तर बघा किती किती छान वातावरण दिसतंय आकाशात बघा. इथे एक कसलं तरी मंदिर आहे खूप मोठा. वाव. इथे आम्ही चहा प्यायला थांबलो. ते पाठीमागचं बंद होतं दुकान, म्हणून आम्ही या टपरीवरूनच चहा घेतला. चंद्र पण दिसतोय आकाशात, मी तुम्हाला दाखवते चंद्र. सकाळचं वातावरण इतकं छान आहे की इतकं, आणि पाऊस पण पडला होता, तुम्हाला दिसतच असेल आकाशात ढग पण आलेत. तो बघा चंद्र, खूप मस्त वाटत होतं सकाळी सकाळी. यांच्या टपरीवरून चहा घेतला आम्ही. चहा पिऊन मग आम्ही हॉटेलवर आलो. हे 4 पेटल्स हॉटेल इथे घेतलं अक्कलकोटमध्ये. सगळे हॉटेल शोधून झाले, पण हेच चांगलं वाटलं, खूप छान होतं हे हॉटेल. मंदिर ह्या हॉटेलपासून 5 मिनिटावर आहे. तुम्ही चालत पण जाऊ शकता किंवा रिक्षाने पण जाऊ शकता. इथे रिसेप्शनवर आम्ही एंट्री केली, चेक इन केला. तुम्हाला पूर्ण हॉटेल दाखवते, म्हणजे रूम दाखवते हॉटेलचा जो आम्ही बुक केला आहे तो. एका रात्रीचे ह्यांनी किती घेतले, ती 4000 रुपये घेतले. लिफ्ट पण छान आहे हॉटेलची. तर हा आमचा रूम.
कौन सा रूम है भैया?
मला वाटलं नव्हतं की अक्कलकोटला येऊन एवढा चांगला रूम भेटेल. मला असं वाटलं भेटेल कोणतं तरी हॉटेल, पण देवाच्या कृपेने मला खूप चांगला हॉटेल भेटला आणि खूप चांगला रूम भेटला. फक्त गरम पाण्याने चांगली अंघोळ करता यावी म्हणून हा रूम घेतला आहे, कारण दुसरीकडे असं ते बादली घेऊन देत होतं ना पाणी, तर नको म्हटलं. इथे जरा चांगलं बाथरूम वगैरे क्लीन आहे बघा, तुम्हाला बाथरूम दाखवते. फक्त चांगल्या बाथरूमसाठी हा रूम घेतला आहे, नाहीतर दुसऱ्या रूममध्ये राहिलो असतो आम्ही. हे टॉयलेट. आता थोडा वेळ आम्ही आराम करणार, मग फ्रेश होणार, अंघोळ वगैरे करून मग दर्शनाला जाणार. तोपर्यंत जरा आराम करणार. मी आता आंघोळ करून रेडी झाली आहे. आता आम्ही दर्शनाला जाऊ. मी दाखवते तुम्हाला मी काय घातलं. हा ड्रेस घातला सिम्पल, सगळा चुरगळला, इस्त्री पण केली नाही त्याला. ठीक आहे, पण it's okay, कोण बघणार आहे आपल्याला एवढं. आणि मॅगी घेतली होती ट्रेनमध्ये, तर काही गरम पाणी भेटला नाही, म्हणून इथे आल्यावर गरम पाणी भेटलं हॉटेलमध्ये आणि टाकून ठेवलं आंघोळ करेपर्यंत. बघते आता कशी झाली ती मॅगी. पानसट दिसते, लागते कशी काय माहिती. वरची बेचव लागली अक्षरशः, पाणी पाणीच लागत होतं पूर्ण. पण खाली त्याच्या तळाला जरा मसाला होता, तर मसाला होता तर जरा बरं लागलं होतं. तिकडे ती माझी मैत्रीण झोपली तोपर्यंत, मी एकटीच बसली होती आंघोळ वगैरे करून. ती आंघोळ करून झोपली. आता इथे मी रेडी झाली आहे, कशी वाटते नक्की सांगा. ती पण रेडी झाली. आम्ही लोकांनी ट्रेडिशनलच कपडे घातलेत. निघालो आता आम्ही स्वामींच्या दर्शनासाठी. जे मेन मंदिर आहे त्याचं मी नाही काढलं व्हिडिओ, कारण की तिथे मी दर्शन घेण्यामध्ये एवढं मनापासून दर्शन घेत होती की मला फोनला हातच लावावासा नाही वाटला. मग हे जे समाधी आहे, समाधीवर आम्ही लोकं आलो. हे मंदिरच आहे बघायला गेलं तर मेन, पण इथे मी अजिबात शूटिंग वगैरे काढली नाही. हे ते समाधी आहे, समाधीच्या इथे आम्ही आलो. इथे अभिषेक वगैरे केला. अभिषेकचे खूप वेगळे वेगळे प्रकार आहेत इथे, तर त्यातला तुम्हाला जो पाहिजे तो तुम्ही सिलेक्ट करू शकता. मग इथे बसून अभिषेक वगैरे केला. हे ते मंदिर आहे, हे ते समाधी आहे स्वामींची. हे पूर्ण मंदिर आहे बघा. ज्यांना कोणाला अभिषेक करायचा असेल तर ह्या मंदिरात येऊन करू शकता स्वामींवर अभिषेक.
हे बघा स्वामींच्या समाधीवर हे सगळं त्यांनी पूर्ण, काय बोलतात त्याला मराठीमध्ये, पूर्ण असं स्वामींची मूर्ती ठेवली तिथे, कपडे वगैरे त्यांचे पूर्ण सगळं सगळं असं व्यवस्थित केलं. हे दुसरं मंदिर आहे. जे कोणी अक्कलकोटला आले असेल त्यांना माहितीच असेल हे मंदिर पण. इथे स्वामी समर्थ महाराज ज्या जागी बसले होते, ह्या जागी बसले होते, इथे ते थोडा वेळ बसले होते. आणि हे चोळप्पा बा सॉरी बाळाप्पाचा मठ आहे हा. हे दुसरं मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे हे पण. आणि ते सगळे फोटो लावलेत. हे बघा स्वामींची मूर्ती. आणि इथे जे पण फोटो होते ना त्या स्वामींचे त्या जमान्यातले, ते सगळे फोटो इथे लावलेले आहेत. आणि जमिनीवर तुम्हाला बघायला गेलं तर स्वामींनी जिथे जिथे पावलं ठेवले होते तिथे सफेद कलरचे निशाण आहे, सफेद चौकोन बनवून ठेवलेत जिथे जिथे स्वामींच्या पायांचे ठसे आहेत तिथे. जवळून दाखवते तुम्हाला. ही गादी आहे इथे, ही स्वामींची गादी आहे, इथे ते झोपायचे. त्यांचा फोटो पण इथे ठेवलाय. आणि हा रिअल फोटो आहे त्या जमान्यातला, 1857 सालचा. मला भूक लागली होती म्हणून मी इथे आली. इथे दुसरं काहीच खायला भेटत नव्हतं, फक्त साऊथ इंडियनच डिश होत्या सगळीकडे. माझी मैत्रीण दुसरीकडे खाते दुसऱ्या हॉटेलमध्ये आणि मी दुसऱ्या हॉटेलमध्ये खाते, कारण तिला जे खायचं होतं ते मला नव्हतं आवडलं आणि मला जे खायचं होतं ते मला नव्हतं आवडलं, म्हणून आम्ही दुसरे वेगवेगळ्या हॉटेलमध्ये गेलो. आता मी लिफ्टमध्ये आली आहे, रूमवर चालली आहे, दर्शन वगैरे सगळं झालं आहे, आता आराम करणार आहे. आणि फ्रेंड्स, मी परतीच्या प्रवासाला लागली आहे, बसमध्ये आहे. तर हा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया.